आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्या थोडासा गोंधळ निर्माण झाला न्यायालयाचं कामकाज सुरू होतं त्यामुळे न्यायालयाच्या परिसरामध्ये कुणी जाऊ नये आणि न्यायालयीन प्रक्रियेला अडथळा आणू नये म्हणून थोडंसं कायदा थोडासा पोलिसांना बळाचा वापर करावा लागला आणि लोकांना कोर्टाच्या आवारात मध्ये येऊ दिलं नाही परंतु वस्तुस्थिती ही आहे की आरोपीला कोर्टामध्ये आणलं नव्हतं आरोपीला ऑनलाईन व्ही सीद्वारे कोर्टामध्ये हजर करून त्याची कस्टडी घेतली आहे आरोपीला सतरा तारखेलाच घटनेच्या दिवशीच अटक करण्यात आली आहे आणि त्याची सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी आहे आणि आरोपीचा तपास योग्य रीतीने सुरू आहे यामध्ये डीवाय पी दर्जाचे अधिकारी तपास करत आहेत आणि एस पी ॲडिशनल एस पीचं आणि माझंसुद्धा त्यावर देखरेख सुरू आहे तपास अतिशय चांगल्या रीतीने चालू आहे आणि मला खात्री आहे की आम्ही लवकरात लवकर, लवकर त्या केसचं चार्जशीट करू आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा केस चालवण्याचा आम्ही प्रयत्न करू मान्य मुख्यमंत्री महोदयांनी आणि इतर मंत्री महोदयांनीसुद्धा याबाबतीत फार शासनानं गांभीर्याने घेतलं आहे आणि स्पेशल पी पीची नेमणूक करून यामध्ये लवकर लवकर चार्जशीट ठेवून लवकर केस चालेल आणि लवकर लवकर त्यामध्ये न्याय मिळेल त्या बळीत व्यक्ती मुलीला असा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि माझी आपल्या माध्यमामार्फत नागरिकांना आव्हान आहे यामध्ये योग्य रीतीनं तपास चालू आहे सर्व कायदेशीर प्रक्रिया चालू आहेत आपण आम्हाला सहकार्य करावं कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये असं काही आपल्याला कळालं तर आपण कृपा करून पोलिस कंट्रोल रूम एकशे बारा किंवा आम्हाला आपण विचारून माहिती घेऊ शकता परंतु विनाकारण अफवा विशेषतः सोशल मीडियाद्वारे काही गैरसमज पसरवून विनाकारण सामाजिक वातावरण ढवळणार नाही याची काळजी घेऊया सध्या निवडणुका या बाकीच्या सर्व गोष्टी आपल्याकडे आहेत त्यामुळे आपण सर्वांनी थोडंसं गांभीर्यानं आणि समजूतदारपणे वागावं अशी माझी नागरिकांना आव्हान आहे मालेगावमध्ये ॲडिशनल एस पी मोर्चा असल्यामुळे ॲडिशनल एस पी आणि आमचे दोन्ही एस डी पी त्या ठिकाणी हजर होते बंदोबस्त होता मगाच्या घटनेनंतर एस पी आणि आर सी सुद्धा तिथे रवाना केली आहे एस पी साहेब त्या ठिकाणी कदाचित पोचले असतील आणि आजूबाजूच्या पोलीस स्टेशनचा बंदोबस्त आर सी पी एस आर पी एफ हाचासुद्धा आपण बंदोबस्त पाठवला आहे आणि नागरिक आता त्या ठिकाणी शांतत आहे फक्त लोकांची मागणी होती की आरोपी आमच्या ताब्यात द्या की जे कायद्याने शक्य नाही त्यामुळे लोकांचा थोडासा रोष होता पर आता परिस्थिती पूर्णतः शांत आहे नियंत्रणात आहे परिस्थिती आहे आणि आपण मालेगाव डोंगराळे ज्या गावामध्ये घटना घडली त्या परिसरामध्ये पण आपण बंदोबस्त थोडासा कुमक वाढवलेला आहे त्या गावामध्ये जिथे दुर्दैवी घटना घडली त्या ठिकाणी कारण हे गाव धुळे जिल्ह्याच्या बॉर्डर आणि मालेगाव पासून थोडं लांब असल्यामुळे तिथं आपण तात्पुरतं पोलीस मदत केंद्रसुद्धा सुरू केलं आहे त्या ठिकाणी पोलीस चौकी सुरू करण्याचाही मानस आहे त्याबाबत प्रस्ताव पाठवून कायदेशीर कारवाईचा आम्ही प्रयत्न करत आहोत